सगळ्यांना श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. ओम नमो आदेश. गुरु गोरक्षनाथ महाराज की जय. गुरु बडेबाबा मच्छिंद्रनाथ महाराज की जय. स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. सगळ्यांचं यूट्यूब चॅनल दत्तछंद या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. जे नवीन सेवेकरी आहेत त्यांनी अवश्य सबस्क्राईब करावं, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे, श्री दत्त महाराजांचे, गुरुचरित्राबद्दल माहिती, नवनाथ पारायणाबद्दल माहिती, त्याच्यानंतर दिंडोरी प्रणित मार्गाबद्दल माहिती आपल्याला मिळेल. तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ आपल्याला आपल्यापर्यंत पोहोचतील. याचं आपण मार्गदर्शन घेणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं, मागच्या मार्गदर्शनामध्ये की लक्ष्मीपूजन लक्ष्मीपूजन कधी करावं, काय करावं यामध्ये संभ्रम होता लोकांमध्ये. तर ते कसं करावं, काय करावं याबद्दल आणि कधी करावं याबद्दल संभ्रम होता. ते त्याचा मुहूर्त काय आहे याबद्दल संभ्रम होता. तर ते मार्गदर्शन मागच्या आपण मार्गदर्शनामध्ये केलेलं आहे. आता जे मार्गदर्शन आहे ते म्हणजे तुम्ही काय सेवा करायची, आपण काय सेवा करू शकतो. जेव्हा लक्ष्मीपूजन आपण बसणार आहोत सहा वाजता संध्याकाळी, सहा नंतर तुम्ही पूजा करू शकता. सहा वाजता, सहा वाजल्यापासून साडेआठपर्यंत मुहूर्त आहे, आठ चाळीसपर्यंत मुहूर्त आहे. आपण लक्ष्मीपूजन करू शकता. साध्या सोप्या पद्धतीने लक्ष्मीपूजन करायचं. घरच्या लक्ष्मीचा मान राखा, तीच आपली लक्ष्मी आहे. तुमची बायको असेल म्हणजे पत्नी असेल, आई असेल, बहीण असेल, ह्यांचा मान राखा, सन्मान करा. परस्त्री असेल, परस्त्री आपल्याला माते समान, हे परस्त्री माते समान अशा पद्धतीने आपण तिला वागवलं पाहिजे. आपले विचार आचार परस्त्री माते समान असले पाहिजेत. म्हणजे जी कोणी व्यक्ती असेल, परस्त्री असेल, ती आपल्याला आईसारखी आहे, आपल्या बहिणीसारखी आहे असं मानून आपल्याला आपले विचार तसे पुढे न्यायचे आहेत. तर लक्ष्मीपूजना दिवशी आपण सेवा कुठली करायची? पहिले संकल्प सोडायचा. संकल्प सोडताना पहिले आचमन करायचं. आपल्याला साहित्य मी सांगतो काय काय लागेल. पळी भांडं, त्याच्यानंतर तामण, पळी भांडं, तामण, थोडं पाणी, त्याच्यानंतर पंचामृत लागेल, त्याच्यानंतर एक झाडू असतो, कुंची असते म्हणजे छोटासा झाडू असतो तो. त्याच्यानंतर तुम्हाला खर्चाची तुमची जी वही आहे, लक्ष्मीपूजन सगळ्यांनी करावं, अवश्य करावं. तुमचे व्यवसाय असतील, कुठलाही व्यवसाय असू दे, शाळेचे म्हणजे क्लासेस असतील, त्याच्यानंतर तुमचं टेलरचा व्यवसाय असेल, त्याच्यानंतर शिवणकामाचा व्यवसाय असेल, अजून कुठले व्यवसाय असतील, कंपनी असेल, बिझनेस असेल, घरी करून त्या ठिकाणी तुम्हाला लक्ष्मीपूजन करायचं आहे. तर घरी करून लक्ष्मीपूजन तिथे करायचं आहे. व्यवसायाच्या ठिकाणी सुद्धा लक्ष्मीपूजन करा, अवश्य करा. त्याच्यानंतर धन तुमचं आहे ते लागेल. त्याच्यानंतर नाणी वगैरे असतील, कॉइन्स असतील ते लागतील. त्याच्यानंतर लक्ष्मीचा फोटो लागेल. त्याच्यानंतर कुबेराचा फोटो असेल तर तेही चांगलं आहे, किंवा व्यंकटेश स्तोत्र, व्यंकटेश महाराजांचा फोटो तो सुद्धा चालेल. त्याच्यानंतर अन्नपूर्णा असेल तर अन्नपूर्णा घ्या, नसेल म्हणजे अन्नपूर्णाच घ्या. जर टाक असेल तर अतिउत्तम, टाक असेल तर टाक घ्या, टाक नसेल देवीचा तर अन्नपूर्णा घेतली तरी चालेल. त्याच्यानंतर तुम्हाला घ्यायचं आहे कमळगट्टा माळ. कमळगट्टा माळ ज्यांच्याकडे नाही आहे त्यांनी काय घेतली तरी चालेल. त्याच्यानंतर कवड्याचे जे आहेत, कवडी आहे तर ती कवड्याची पाच कवडी, दहा कवडी कसंही घेऊ शकता. पाचच्या पटीमध्ये पाच कवडी घ्या, सात कवडी घ्या. जर कवड्या नसतील तरी काही हरकत नाही. साध्या सोप्या पद्धतीने करायचं आहे, हेच पाहिजे. मी सांगतोय म्हणून मी एक तुमच्याकडे असेल तर तुम्ही ठेवू शकता, नसेल म्हणजे मी सांगतोय म्हणून ठेवा असं काही हे करू नका की म्हणजे दादांनी सांगितलं की बाबा कवडीच पाहिजे, हेच पाहिजे, असं काही नाही आहे. तुम्हाला तुमच्या घरात जे अवेलेबल आहे ते फक्त सांगण्याचं माझं हे आहे की बाबा तुमच्या घरात असेल, समजा कवड्याची माळ असेल किंवा कवडी असेल, त्याच्यानंतर कमळगट्ट्याची माळ असेल ती घ्या, श्रीयंत्र असेल तर घ्या, पण श्रीयंत्र आणू नका नवीन. माझा हट्ट काहीच नाही असा की बाबा तुम्ही आणा आणि करा, असं काही नाही आहे. कवड्याची माळ किंवा कवडी किंवा कमळगट्टा माळ नसेल तर काही हरकत नाही. टाक असला टाक किंवा अन्नपूर्णा माता, या गोष्टी आहेत. देवीचा फोटो लागेल, म्हणजे कुठला लक्ष्मी मातेचा फोटो लागेल. गंधाक्षता फूल आणि उदबत्ती, धूप, दीप या गोष्टी लागतील. तुपाचा दिवा, तुपाचा दिवा लागेल, गोमूत्र लागेल आणि एक चौरंग पाट, त्यावर ठेवायला पीस, ब्लाऊज पीस, या गोष्टी सगळ्या साहित्य लागेल. ह्याची तयारी तुम्ही करून ठेवायची आणि सकाळी, उद्या सकाळी व्यवस्थित स्वच्छता करायची घराची, गोमूत्र शिंपडून घ्यायचं, अंगण सारायचं, व्यवस्थित रांगोळी काढायची. अमावस्या चालू झालेली आहे दुपारी साडेतीन वाजता आणि साडेतीन वाजता दुपारी वीस तारीख आहे. वीस तारखेला नरक चतुर्दशी आहे. वीस तारखेला दुपारी साडेतीन वाजता अमावस्या चालू झालेली आहे. ती उद्या रात्री म्हणजे संपणार आहे एकवीस ऑक्टोबरला संध्याकाळी साडेपाच वाजताच्या आसपास ती अमावस्या संपणार आहे. अमावस्या संपल्यानंतर आपण प्रदोषकाळी लक्ष्मीपूजनाला सुरुवात करायची आहे सगळ्यांनी. तर सगळ्यांनी अवश्य लक्ष्मीपूजन करा. सहकुटुंब सहपरिवार लक्ष्मीपूजनाला पाहिजे. तुमचे मोबाईल, त्याच्यानंतर टी व्ही हे सगळं बंद पाहिजे. मोबाईल बिबाईल सगळं स्विच ऑफ ठेवा. त्याच्यानंतर लक्ष्मीला नैवेद्य दाखवा. लाडूचा, बेसनाच्या लाडूचा, अनारसे असतील अनारसे, लाह्या, बत्ताशे याचा नैवेद्य दाखवा. त्याच्यानंतर संकल्प कसा करायचा, पहिले बसायचं, आचमन करायचं. तर मी जसं सांगतोय तसं माझ्या पाठीमागं म्हटलं तरी चालेल.
तामण घ्यायचं, तामणा प्यायचं पाणी घ्यायचं, जे प्यायचं पाणी आहे ते भांड्यात ठेवायचं. तुमच्या डाव्या बाजूला तामण, समोर तामण ठेवायचं, डाव्या बाजूला भांडं आणि पळी राहील. पळीमधनं पाणी घ्यायचं, हातात घ्यायचं, ओम केशवाय नमः म्हणायचं, पिऊन घ्यायचं पाणी. तीन वेळा पाणी प्यायचं, चौथ्यांदा पाणी सोडायचं. ओम केशवाय नमः, ओम नारायण नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः. परत एकदा सांगतो विधी. ओम केशवाय नमः, प्यायचं पाणी तीन वेळाला प्यायचं आणि चौथ्या वेळाला पाणी खाली गोविंदाय नमः म्हटल्यावर तामणामध्ये पाणी सोडून द्यायचं. ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः, ओम नारायण नमः, ओम गोविंदाय नमः असं म्हणायचं आणि पाणी खाली तामणामध्ये सोडून द्यायचं. ही सुरुवात झाली. आता पहिले गणपतीचं आवाहन करायचं, गणपतीला स्नान घालायचं, ओम गंगणपती नमः अकरा वेळा म्हणायचं. त्याच्यानंतर पाण्याने स्नान घालायचं पहिले ओम गंगणपती नमः म्हणून. त्याच्यानंतर पंचामृत तयार करायचं, पंचामृताने स्नान घालायचं गणपती अथर्वशीर्ष. ओम भद्रम कर्णवी नारायण ओम नमस्ते गणपतये तमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि तमेव केवलं कर्तासि, हे गणपती अथर्वशीर्ष आहे. यांनी सुरुवात करायची, गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आणि गणपतीचं पंचोपचार पूजा करायची. विड्याची पानं लागतील तुम्हाला. अजून एक सांगायचं राहिलं, विड्याची पानं लागतील. विड्याची पानं घ्यायची, पा तुम्हाला फळं मांडायची असेल पाच फळं मांडा, पाच विडे लागतील आणि सहावं आहे गणपती बाप्पासाठी दोन ह्याचं एक विड्याचं पान करायचं, म्हणजे दोन दोन विड्याची पानं करायची, म्हणजे दहा पानं ती आणि गणपती बाप्पासाठी दोन अशी. त्याच्यानंतर एक तामण घ्या, त्याच्यामध्ये पूर्ण तांदूळ तांदूळ भरा, त्याच्यामध्ये तुम्हाला अन्नपूर्णा माता ठेवण्यासाठी. इकडे गणपतीची पूजा झाली, गंधाक्षता फुल वाहिलं, त्याच्यामध्ये त्याला गंधाक्षता फुल व्हायचं, पंचोपचार पूजा करायची, दीप धूप दीप ओवाळायचा आणि त्यांना नमस्कार करायचा आणि आवाहन करायचं, गणपती बाप्पा आज लक्ष्मीपूजन आहे तर तुम्ही अवश्य लक्ष्मीपूजनाला या. नंतर आता आपल्याला करायचं आहे संकल्प. संकल्प कसा सोडायचा ते सांगतो. आता मी जसं म्हणतोय तसं संकल्प म्हणा. मम, हात जोडायचे, मम अहम आत्मनाः स्मृती स्मृती पुराणोक्तम फलम प्रीत्यर्थम आरोग्यम आयुः संपदा धन संपदा आरोग्यम सहकुटुंबानां सहपरिवाराणां अहम. आता तुमचं इथं अहम म्हटल्यानंतर तुम्हाला म्हणायचं आहे, हे माझ्यासोबत तुम्ही म्हणा, अहम अहम म्हटल्यानंतर म्हणायचं आहे इथं तुमचं नाव आणि गोत्र, जे काही तुमचं गोत्र असेल ते. गोत्र माहीत नसेल तर काश्यप गोत्र म्हणा. आता जसं की माझं नाव समीर आहे, तसं मी माझं नाव बोलणार, माझं गोत्र बोलणार आणि तसं माझं पूर्ण नाव मी सांगेन, त्याच्यानंतर गोत्र सांगेन. गोत्र झाल्यानंतर तुम्हाला समजा आता काश्यप गोत्र आहे, काश्यप गोत्रे तिथो, तिथो म्हणजे तिथी सांगायची, त्या दिवसाची तिथी. आता उद्या का कोणवार आहे, मंगळवार, मंगळवारो, तिथो म्हणजे मंगळवारो, दिनांक तारीख एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, दोन हजार पंचवीस असं म्हणायचं. लक्ष्मीपूजन करिष्ये, लक्ष्मीपूजन अहम दिवसे लक्ष्मीपूजनम अहम करिष्ये असं म्हणायचं आणि संकल्प सोडायचा. हातात गंधाक्षदा, फूल आणि पाणी असं घेऊन बसायचं आणि हा संकल्प सोडायचा. आणि तो संकल्प तुमचा झाला, त्याच्यानंतर तुम्ही पूजेला सुरुवात करू शकता. लक्ष्मी माता असेल मग तिचा फोटो व्यवस्थित पुसायचा, तिला हार घालायचा, गंधाक्षदा फुल तिला पूर्ण पुसायचं, तिला हळद कुंकू लावायचं, त्याच्यानंतर अष्टगंध कुंकू लावायचं, हार घालायचा. त्याच्यानंतर हार घातल्यानंतर त्याची पूजा झाल्यानंतर तुम्ही अन्नपूर्णा मातेला स्नान घालायचं, तिला तिचा अभिषेक करायचा. मग तिचा अभिषेक झाला, पंचामृताने झाला, तिचा अभिषेक झाल्यानंतर तिला पुसून वगैरे व्यवस्थित ठेवायचं. एक ता तामण घ्या, त्यामध्ये तांदळाने भरून तो ते तामण घ्या, त्याच्या मधोमध अन्नपूर्णा माता किंवा टाक असेल त्याच्यावर अभिषेक करायचा आणि तो टाक किंवा अन्नपूर्णा माता तुम्ही त्याच्यामध्ये ठेवायची. त्याच्यानंतर तिची पंचोपचार पूजा करून घ्यायची, त्या टाकाची आणि अन्नपूर्णा मातेची करून घ्यायची. एकच काहीतरी ठेवायचं, टाक किंवा अन्नपूर्णा माता. त्याच्यानंतर त्याची पूजा झाल्यानंतर हा सेम जो विधी आहे तो तुमचा ह्याचा विधी वेगळा आहे, म्हणजे कमळगट्ट्या माळाचा वेगळा आहे. तुम्हाला कमळगट्टा माळ आणि हे वेगळंच ठेवायचं, म्हणजे त्याची पूजा नुसतं हळद कुंकू व्हायचंय, त्याला धुवायचं नाही, काही नाही काही नाही, श्रीयंत्र नुसतं हळदी कुंकू व्हायचं त्याला. त्याच्यानंतर ही पूजा झाली, त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या धनाची पूजा करायची आहे. जे काही तुम्ही नाणी ठेवली आहेत, पैसे ठेवले आहेत, त्याची पूजा करायची आहे, त्याची पंचोपचार पूजा करायची. ते झाल्या त्याला गंधाक्षदा फुल वाहिली वाहिले त्याला गंधाक्षदा फुल वाहिले की तुम्हाला करायची तुमची जी तुमची खर्चाची जी वही असते, व्यावसायिक वही असेल किंवा व्यवसायामध्ये जी चोपडी म्हणतो आपण, त्याची पूजा करायची. आणि घरी जे व्यवसाय हे असेल, खर्चाची वही असेल रोजची, त्याला स्वस्तिक काढायचे आणि त्यांची पंचोपचार पंचोपचार पूजा करायची. धूप दीप लावायचा, धूप ओवाळायचा, दीप लावायचा, दीप ओवाळायचा. त्याच्यानंतर ही झाली तुमची अर्ध्या तासात पूजा. आता ह्याच्यानंतर काय करायचंय, आरती घ्यायची. आरती गणपती बाप्पाची आरती घ्या, लक्ष्मी मातेची आरती घ्या येत असेल तर, त्याच्यानंतर दत्त महाराजांची आरती घ्या, स्वामी महाराजांची आरती घ्या, तुम्हाला इष्टदैवत तुमचं जे आहे त्याची आरती घ्या, जो तुम्हाला आवडेल, विठ्ठल असेल, साईबाबा असेल, कुठलेही असू दे, गजानन महाराज असतील, सगळ्यांची आरती घ्या. त्याच्यानंतर देवीची आरती घ्या, दुर्गे दुर्गड भारी. आणि या आरत्या झाल्या की आपल्याला सेवा करायची. आता सेवा कुठली करायची, थोडक्यात सेवा सांगतो. सेवा घ्यायची म्हणजे आपल्याला म्हणायचे श्रीसुक्त एक किंवा अकरा वेळा. अकरा वेळा जमलं तर अतिउत्तम आहे. अकरा वेळा श्रीसुक्त म्हणायचं, अकरा वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं. लक्षात घ्या, लक्ष्मी लक्ष्मी प्रसन्न केव्हा होते?
लक्ष्मी प्रसन्न होते व्यंकटेशाला प्रसन्न केल्यावर लक्ष्मी प्रसन्न होईल. जेव्हा पती खुश असतो तेव्हा पत्नी खुश असते. नुसतं पत्नीला खुश करून उपयोग नसतो, पती पण खुश झाला पाहिजे. जेव्हा पत्नी पती खुश होईल म्हणजे व्यंकटेश महाराज जेव्हा खुश होतील, त्यांना आनंद होईल, त्यांचा आनंद बघून आपसुकच लक्ष्मी माता खुश होते. त्यासाठी अकरा वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं. व्यंकटेश स्तोत्र म्हटल्यानंतर तुम्हाला म्हणायचं आहे श्री सुक्त अकरा वेळा आणि त्याच्यानंतर ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विच्चे ही एक माळ घ्यायची. त्याच्यानंतर श्री स्वामी समर्थ एक माळ घ्यायची, श्री गुरुदेव दत्त एक माळ घ्यायची. अशा प्रकारे सेवा तुम्ही रुजू करू शकता. अशा प्रकारे साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला लक्ष्मीपूजनाची सेवा करायची आहे, लक्ष्मीपूजन करायचं आहे. तर सगळ्यांनी अवश्य लक्ष्मीपूजन करावं आणि मातेचरणी, लक्ष्मी मातेचरणी ही सेवा रुजू करावी, हीच सगळ्यांच्या सगळ्यांना प्रार्थना, सगळ्यांना विनंती आहे. झालेली सेवा मी लक्ष्मी मातेचरणी रुजू करतो, स्वामींचरणी रुजू करतो आणि नवनाथ महाराजांचरणी, दत्त महाराजांचरणी रुजू करतो. झालेली सेवा मी महाराजांचरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. ओम नमो आदेश. ओम गुरु गोरक्षनाथ महाराज के जय. ओम बड़े बाबा मच्छिंद्रनाथ महाराज के जय. नवनाथ महाराज के जय. ओम नमो आदेश. श्री गुरुदेव दत्त.